विक्रमगड तालुक्यातील वाकी गावात अलीकडील वादळी वाऱ्यामुळे तब्बल पंधरा ते वीस घरांचे पत्र्यांचे मोठे नुकसान झाले होते. या आपत्तीग्रस्त कुटुंबाच्या मदतीसाठी शिवसेना जव्हार तालुका प्रमुख विनायक राऊत आणि कासटवाडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत यांनी तत्परतेने पुढाकार घेत सुमारे शंभर पत्र्याची तातडीची मदत पुरवली. या मदत उपक्रमामुळे वाकी गावातील नागरिकांना दिलासा मिळाला असून ग्रामस्थांनी राऊत कुटुंबाच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले आहे. वादळामुळे आपले संसार उद्ध्वस्त झालेल्या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुलवणारा हा उपक्रम ठरला आहे. या मदत वितरणावेळी शिवसेना तालुका प्रमुख विनायक राऊत, कासटवाडी ग्रामपंचायत सरपंच कल्पेश विनायक राऊत, उपतालुका प्रमुख गणपत भोये, किशन तुंबडा, विभाग प्रमुख धर्मेंद्र होळकर, हेमंत घेगड, उपसरपंच त्रिंबक रावते, ग्रामपंचायत सदस्य नितीन टोकरे, नितीन चौधरी, कुणाल सापटा, शंकर इल्हात, विलास पवार, प्रकाश कौदरे, सुरेश भोये, भालचंद्र शिंदे, अशोक शेळके, निलेश राऊत, मनोज राऊत आणि संतोष मोकाशी आदी मान्यवर उपस्थित होते. या सामाजिक कार्यामुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये आणि स्थानिक ग्रामस्थांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. वाकी गावातील नागरिकांनी सांगितले की शिवसेना नेहमीच संकटाच्या काळात जनतेच्या पाठीशी उभी राहते आणि आज राऊत कुटुंबाने ते पुन्हा सिद्ध करून दाखवले. PrabandhBhumi प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.